एकनाथ शिंदेंविरोधात भाजपमध्ये नाराजी. माजी नगरसेवक करणार फडणवीसांकडे तक्रार. नवी मुंबईत नाईक विरुद्ध शिंदे संघर्ष.
आणि Eknath Shinde लॉटरी लागली, आनंद आहे त्या गोष्टीचा.
ठाणं शेवटी आमचं एकेकाळी मी या जिल्ह्याचा 3 वेळा पालकमंत्री होतो, तर शेवटी जनता आपलीच आहे. जनता दरबार म्हणजे स्पर्धा नाही.
ऐकलं? उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंविरोधात गणेश नाईकांनी केलेली ही विधानं चर्चेत आहेत. अशातच भाजप पदाधिकाऱ्यांनी विभागातील कामांना ब्रेक लावला जात असल्याचा आरोप करत नाईकांसमोर एकनाथ शिंदेंविरोधात नाराजी व्यक्त केली आहे. इतकंच काय तर भाजपच्या माजी नगरसेवकांनी थेट मुख्यमंत्र्यांकडे तक्रार करणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. नवी मुंबईकरांच्या प्रश्नांसाठी महापालिकेवर मोर्चा काढण्याचा इशाराही कार्यकर्त्यांनी दिलाय.
नाईक साहेबांच्या उपस्थितीत महापालिकेचे वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या बरोबर झाली. याच्यामध्ये अनेक प्रभागामध्ये कामं निधीच्या नावाखाली ही स्थगित केलेली आहेत, निधी नाही आहे म्हणून, आणि म्हणून याच्यामध्ये रोष आहे लोकांमध्ये, काहीतरी राजकारण होते आणि हे काम थांबवलं जाते. खास करून भारतीय जनता पक्षाच्या नगरसेवकांच्या वॉर्डातलं कामं नीट होत नाही अशी तक्रार सातत्याने होत होती. आणि म्हणून माननीय आयुक्तांच्याकडे, माननीय सिडको एमडींच्याकडे आणि माननीय MIDC CEOच्याकडे जाऊन या संदर्भामध्ये जाब विचारण्याच्या अनुषंगानं आम्ही सर्व नगरसेवक पदाधिकारी जाणार आहोत.
ठाण्याच्या राजकारणात शिंदे विरुद्ध नाईक असा संघर्ष अनेक वर्षांपासून पाहायला मिळतोय. त्यातच ठाण्यात गणेश नाईकांकडून जनता दरबार घेतला जात असल्यानं शिंदे सेना आणि भाजपमधील अंतर्गत वादही चव्हाट्यावर आलाय. मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवरून नाराजी सत्र सुरू होण्यामागे नेमक्या कोणत्या गोष्टी कारणीभूत आहेत पाहूयात. शिंदे सेना आणि भाजपच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांकडून अधिकाऱ्यांवर वरचष्मा ठेवण्यावरून वाद निर्माण झालाय. शिंदे सेनेनं नगरसेवकांसाठी मनाप्रमाणे प्रभाग रचना केल्याची टीकाही नाईकांच्या समर्थकांकडून केली जातीये. तसंच पालिका निवडणुकीत प्रत्येक प्रभागात मातब्बर उमेदवार असल्यानं शिंदे सेना आणि भाजपची युती होण्यात आव्हानं उभी राहिली आहेत. नवी मुंबई महापालिकेवर कोणाची किती ताकद आहे पाहूयात. नवी मुंबई महापालिकेत एकूण 111 नगरसेवक असून त्यात 50 ते 52 माजी नगरसेवक नाईकांचे समर्थक आहेत. तर शिंदे सेनेत सध्या 45 ते 50 नगरसेवक आहेत.
दरम्यान ठाणे जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीला गणेश नाईकांनी दांडी मारल्यानं शिंदे आणि नाईक यांच्यामधला वाद पुन्हा एकदा उफाळून आलाय. अशातच दोन्ही नेत्यांकडून नवी मुंबई महापालिकेवर वर्चस्व मिळवण्यासाठी जोरदार मोर्चे बांधणी सुरू आहे.
गणेश नाईक समर्थकांची आणि पदाधिकाऱ्यांची नाराजी Eknath Shinde यांच्या कारभाराविरोधात मोठ्या प्रमाणात निर्माण झालेले दिसून येते. जर महायुती करायची असेल तर दोन्ही नेत्यांना एक संध ठेवणं हे महत्त्वाची भूमिका भाजपला पार पाडावी लागेल. तसेच या भेटीमध्ये मुख्यमंत्री नेमकी काय भूमिका घेतात आणि याच दोन नेत्यांची आणि पदाधिकाऱ्यांची नाराजी दूर मुख्यमंत्री करतायत का हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामन ज्ञानेश्वर बाडेसह विकास मेरणे, Saam TV, Navi Mumbai.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.